डांबरीवरून टॅले जे फिरवणं किती महागात पडू शकतं तुम्ही आता बघणार आहात. आणि तुम्ही बघू शकताय पुढून एक टेम्पो येतो, आयशर येतो आणि त्यानंतर तुम्ही बघताय की कशा प्रकारे टेम्पोला जे मागचं जे ट्रेलर आहे ते धडकतं आणि त्यानंतर ते तुम्ही बघाल तर चकित होल. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तुम्ही बघताय इथे जो आहे ट्रेलर पडते, मागची इकडे पडते आणि पुढची पण पडते. आणि इथे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ॲक्सिडेंट झालेला आहे. त्या टेम्पोमध्ये ऊससुद्धा घुसलेले तुम्हाला दिसत आहेत. आणि नक्की चूक कोणाची तुम्ही जर बघितलं तर ती आहे ट्रॅक्टरवाल्याची, कारण तो ट्रेलर एवढ्या गतीने इकडे तिकडे फिरवत होता की टेम्पोला जाऊन त्या ट्रेलर धडकल्यास. आणि तुम्ही बघू शकता टेम्पोची गती ही थोड्याच प्रमाणात होती आणि त्यानंतर असा ॲक्सिडेंट झाला. दोन्ही टेलीचे फेलगे पडलेले तुम्हाला इथे दिसत आहेत आणि त्यानंतर काही लोक त्यांना वाचवण्यात गेले आणि मागची टॅलीसुद्धा तुम्हाला इथे पडलेली दिसत आहे. तर चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि चूक कोणाची होती ते सुद्धा कमेंट करून सांगा.